भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांची आज 68वी पुण्यतिथी देशभरासह साक्री येथील बुद्ध विहारमध्ये साजरी केली. महामानव डॉक्टर बाबासाहेबांच्या प्रतिमेस पोलीस उपनिरीक्षक अनिल बागुल यांच्यासह अनुयायांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. जो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असे विचार डॉक्टर बाबासाहेबांचे होते. समाजसुधारक, अर्थतज्ज्ञ, विचारवंत, राजकारणी आणि स्वतंत्र भारताचे पहिले कायदामंत्री भीमराव आंबेडकर यांनी 6 डिसेंबर 1956 रोजी अखेरचा श्वास घेतला होता. हाच दिवस भारतात महापरिनिर्वाण दिवस म्हणून ओळखला जातो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादनासाठी साक्री शहरातील आदर्शनगर येथे बुद्ध विहारमध्ये महामानवाला अभिवादन करण्यात आले. यावेळी पोलीस उपनिरीक्षक अनिल बागुल, गोपनीय शाखेचे संजय शिरसाट, शांतीलाल पाटील, RPIचे कमलाकर मोहिते, मेघराज पिंपळे, विनोद वाघ, इंद्रजित पिंपळे, किशोर वाघ, जी. जे. वाघ, विजय बेडसे, बच्छाव सर, देविदास वाघ, नाना वाघ, कमलेश मोहिते, संजीव मोरे, प्रवीण सोनवणे, विकी पिंपळे, अमर सूर्यवंशी, प्रेमराज मोहिते, NG मोरेसह अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे.
आज महानिर्वाण दिनानिमित्त जगद्गुरू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकदम म्हणजे विद्याविभूषित असं व्यक्तिमत्व की ज्यांनी म्हणजे समाजाला खूप पुढे नेण्यासाठी, उन्नत करण्यासाठी खूप सारे प्रयत्न केले, आयुष्य पणाला लावलं, खूप स्ट्रगल करावं लागलं. आज महानिर्वाण दिन या निमित्ताने साक्रीकरांनी, साक्रीच्या नागरिकांनी, माझ्या बांधवांनी मला या ठिकाणी पूजा करण्यासाठी जे बोलवलं, त्यामुळे मी साक्री पोलीस स्टेशनच्या वतीने सर्व माझ्या भीम बांधवांचं मी हे करतो, कृतज्ञ व्यक्त करतो आणि थांबतो.
कोटी कोटी नमन.
6 डिसेंबर निमित्ताने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रतिमेस पूजन करण्यासाठी आदर्शनगर बुद्ध विहार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक शहरातून सर्वच भीमसैनिक इथं आलेले आहेत.
त्यानंतर साहेबांच्या हस्ते फुलार वगैरे टाकून कार्यक्रम हा पार पडण्यात आलेला आहे. मी Republican Party of India Athawale गटाच्या वतीने एकच संदेश देतो की बाबासाहेबांचा जो गाडा आहे, जो रथ आहे, तो आपल्याला पुढे न्यायचा आहे आणि बाबासाहेबांचे जे मंत्र आहेत, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, या हेतूनेच आपण बाबासाहेबांच्या विचारानेच पुढे जाऊ. एवढंच मी आज 6 डिसेंबरच्या निमित्त सांगतो आणि इथेच थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.